आगामी नगरपालिका निवडणूक अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आर्म्स ॲक्ट अगेन्स्ट एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती. या स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही SDM येवलाकडून घरझडतीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि SP Nashik ग्रामीण श्री बालासाहेब पाटीलचे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती. या स्पेशल टीममध्ये SDPO Manmad Shri Bajirao Mahajan आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बेंगाले, पोलीस अंमलदार संदीप जालटे, विशाल रमेश आव्हाड, रणजित चव्हाण, मयूर पठारे, नितीन मैन, दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, नितीन पानसरे बंकर असे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते. 13 तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम यांचं नाम आहेत मिलिंद, यांचं नाम आहेत संजय धीवर, राहणार विवेकानंद नगर, यांच्याकडून आम्ही एक गावठी कट्टा त्यांच्या घरून पकडला होता. आणि 14 तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश उबाळे यांच्याकडून 6 कोयते, 6 तलवार पकडले होते. या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले, ज्यांचा नंबर 814 आणि 818 आहे.
तर या प्रकरणामध्ये आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
दोन्ही केसेसमध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे.